गावाच्या टोकाला एक वृद्ध जोडपं राहत होतं. दोघंही अशक्त, पण मुलाच्या आठवणीत डोळे नेहमीच भरलेले. मुलगा शहरात गेला आयुष्यात मोठं होण्यासाठी. आई बाबांनी त्याला पाठवताना एकच स्वप्न पाहिलं, आपला मुलगा सुखात जगावा. दिवस गेले, महिने गेले. आई रोज कापसाच्या पडद्यामागून रस्त्याकडे पाहायची, आज कदाचित आपलं लेकरू येईल. बाबा प्रत्येक जेवणात मुलासाठी एक फुली जपून ठेवायचे, आला की देईन त्याला गरम गरम. पण मुलगा, त्याला शहरात नवी दुनिया मिळाली आणि मागे राहिलेले आई बाबा सावली सारखे विसरले गेले. एक दिवस आई पडली. बाबा धावत शेजाऱ्यांकडे गेले, पण तेव्हाच आई कुजबुजली, तो आला आहे का हो? मी त्याला शेवटचं बघू शकते का? बाबा डोळे पुसत म्हणाले, हो, येतो आहे, नक्की येतो आहे. पण दोघांनीही माहीत होतं, हीच खरी वेदना आहे. आईनं अखेरचा श्वास घेतला. मुलगा तरीही आला नाही. बाबा त्या रात्री फक्त इतकंच म्हणाले, देवा, कमीत कमी त्याला एवढं तरी कळू दे, आई बाबा वेळ गेल्यावर परत येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.